सध्याची राजकीय परिस्थिती बघितली तर सर्व राजकीय पक्ष एकामेकावर चिखलफेक करण्यासाठी व्यस्त आहेत आणि जे प्रशासन चालविणारे अधिकारी आहेत त्यांचा कुठल्याही खात्यावर त्यांचा अंकुश राहिलेला नाही आहे बघायला गेलं तर सार्वजनिक बांधकाम विभाग असेल महावितरण असेल असे सर्वच खात सर्वच खाते मध्ये आहे आणि मागील आता आपण बघायला गेलं तर आता आमचा गणेश उत्सव जो कोकणाचा सर्वात मोठा उत्सव म्हणून साजरा केला जात आहे तो आता एक महिन्याभर आजपासून जर बघितलं गेला तर महिन्यासवर राहिला नाही आहे आणि शासनावर जी कामं हो होत आहेत ती मोठ्या प्रमाणात ढिंग ढिंगराई पद्धतीने होत आहे आणि दुर्लक्ष म्हणजे प्रशासनावर अंकुश नसल्यासारखा म्हणजे नगरपालिका असेल जिल्हा परिषद जे असतील शासन आणि प्रशासन पहिल्या टप्प्यात होतं पण आज शासन नसल्यामुळे प्रशासनातर्फे तो कारभार हाकला जात आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याचं दुर्लक्ष गावापातीवर बघायला गेलं तर सगळे रस्ते असतील सगळी कामं असतील पुरी ठप्प आहे आणि त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास हा सर्वसामान्य जनतेला होत आहे आणि त्याचा कुठलाही अंकुश प्रशासनावर म्हणजे मध्ये कुठल्याही अधिकाऱ्याच अधिकाऱ्यावर स्थानिक आमदार असतील स्थानिक नेते असतील यांचा राहिलेला नाही आहे आणि त्यामुळे अधिकाऱ्यांची मनमानी कारभार कुठेतरी मोठ्या प्रमाणात होत आहे आता असं बघायला गेलं तर जेल प्रशासनाच्या मागे आम्ही आंदोलनाचा इशारा दिला होता की ते आमचे विधानसभा अध्यक्ष असतील रुपेश राव विधानसभाप्रमुख यांनी पहिलं काम चालू असताना याला विरोध केला होता की तुम्ही ते काम चालू आहे ते बोगस पद्धतीने चालू आहे खालचं तुम्ही स्ट्रक्चर ऑडिट करायच्या अगोदर म्हणजे एवढं मोठं इतिहासकालीन जी ब्रिटिशकालीन सगळ्यात जिल्ह्यातली पहिली झेल म्हणून मान्यता द्यायला मिळाली होती त्याच्यावर तुम्ही चिऱ्याचं बांधकाम केलं आणि ती आज कोसळली आणि आज जर दोन दिवस कालपासून जर पावसामध्ये ते चार वाटेन तुम्ही सगळे रस्ते शहरातले सगळे रस्ते बंद केले म्हणजे उपाययोजना सोडून तुम्ही रस्ते बंद करण्याचं काम करताय आणि सर्वसामान्य नागरिकांची हाल करण्याचं काम म्हणजे आता जे त्या पट्ट्यात जाणाऱ्या लोकांना तुम्ही रस्ते बंद केल्यामुळे टन मारून परत उलट्या वाईटनं जावं लागत आहे तर रस्त्याची स्थिती बघायला गेली तर मोरे असतील रस्ते असतील तुटून गेलेले आहेत आता कोलगाव जर बघायला गेलं कोलगावपासून पासून तो आपला बुरडीफुल पण रस्ता आहे करे मोऱ्या तुटले आहेत ह्या आठ दिवसात तीन वेळा अपघात झाला म्हणजे बुरडीफुलकडे गाडी गेली नशीब ती गाडी अडकली तटाड्याला नाहीतर ती ह्याच्या बुरडीफुलच्या आत आतमध्ये पडली असती म्हणजे अशा पद्धतीने दुर्लक्षित होत असल्यामुळे आम्ही कायम सतत ते आवाज उठवतात पण ह्यांच्यावर कुठलाही अंकुश नसल्यामुळे हे शासनाचा अंकुश नसल्यामुळे प्रशासन निर्दास्त झालेलं आहे आणि याला जाग आणण्यासाठी आम्ही येथे त्या आठ तारखेला बँड बाजा बारा घेऊन म्हणजे जसं कुठेतरी जाग आलं पाहिजे याच्यासाठी यांच्या सर्व कार्यालयामध्ये जाणार आहोत आणि त्याची सुरुवात आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग ह्यापासून सुरुवात करणार आहोत आमचे सर्व शिवसेनिक असतील सर्व पदाधिकारी असतील सर्वसामान्य नागरिक असतील त्यांना जर हे आलं पाहिजे तर सगळं बँड बाजा आणि बारात घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही नक्कीच ऑफिस देणार आहोत आणि जे सुशे सरकार झालं आहे त्याला जाग आणण्याचं काम आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही नक्कीच करणार आहोत नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा